News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
मला इशारा आहे तो दिलेला आहे. माझी लढाई आमदाराच्या विरोध आहे, आमदारांनी ते थांबवलंय म्हणून मी आमदाराची लढाई लढतोय.
तर यामध्ये राज्य सरकारची काय भूमिका आहे?
राज्य सरकारनी कुठल्याही परिस्थितीमध्ये हे एस आर ए थांबवलं, सर्वे थांबवलेला नाहीये. त्यांना फक्त काय प्रेशर टॅक्स यूज करून आता काही लोकांना धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी परिस्थिती आहे. म्हणून कोणी प्रेशर टॅक्स यूज करून त्या गोष्टी केलेल्या आहेत. आमचं म्हणणं आहे ते चालू व्हायला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत चालू व्हायला पाहिजे. आता त्यांनी करून आणावं ना. आम्ही मतदान केलंय त्यांना, आमदार म्हणून आम्ही निवडून आणलंय त्यांना. आम्ही विरोधात असेल तर गोष्ट वेगळी होती. आम्ही त्यांच्याबरोबर युतीमध्ये होतो, आम्ही त्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना मतदान केलंय. मग त्याने आमच्याच उरावर का उठावं? सकारात्मक त्यांनी आमच्याबद्दल करावं.
तर सरकार
तर एक ऑगस्ट पासून मी उपोषणाला बसणार, आमरण उपोषणाला, जर या गोष्टीचं नाही सुधारलं सुद्धा थोडा हे करायला लागतं आपल्याला.
सरकार आपला असताना
घरामध्ये सुद्धा जर झालं तर थोडा राग दाखवायलाच लागतो. न्याय जर असं वेगळ्या पद्धतीने एका भावाला वेगळा आणि एका भावाला वेगळा, जर तुम्ही कॉलनीमध्ये वेगळा न्याय देताय आणि झोपडपट्टीमध्ये वेगळा न्याय देताय तर ते करायला लागतं. दोन भावामध्ये जर एका भावाला जर वेगळा न्याय मिळाला आणि एकाला वेगळा न्याय मिळाला तर भाऊ विरोधात जातो कुटुंबाच्या.
पण दादा या ठिकाणी
आमरण उपोषण एक ते एका
दादा या ठिकाणी मुख्य.
नाही येत तोपर्यंत मी नाही मी नाही आमरण उपोषण मागे. का नाही सुटणार? सुटणार. माझं तेवढा मॉरल पॉवर सांगते, ज्या पद्धतीने मी एस आर ए पर्यंत घेऊन आलो, दारात लोकांच्या दरवाज्यात घेऊन आलो नव्या मुंबईचा, पंचवीस पंचवीस तीस वर्षामध्ये यांनी एस आर ए फक्त बोलले, फक्त बोलले, फक्त बोलले, पण त्यांनी कधी झोपडपट्टीचा सकारात्मक व्हायला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवलाच नाही आमदारांनी. म्हणून मी हे करतो आणि होईल. मला माझा मॉरल माझे बोलते, नाही तर या हाताने देईन, नाही तर या हाताने घेईन. ही दोन प्रकार आहेत. आमरण उपोषण या हाताने मी प्राणाची प्रकार हे नाही करणार, परवा नाही करणार, या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन, जे होईल ते होईल.
जमीन जी आहे.
आता हे तुम्ही प्रकल्पग्रस्त ते तुम्हाला समजायला पाहिजे आणि आमदारांना समजायला पाहिजे. हे ही एम I D C जी जमीन आहे, एम I D सीच्या माध्यमातूनच एम I D सीनेच ही यंत्रणा उभी केली आहे. एम एम आर हा डिसिजन का एकटा नव्या मुंबईवरती नाही आहे. एम एम आर हा फक्त नवी मुंबई मुंबई सोडून एम एम आर हा नवीन झालेला आहे. प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होतोय, काय होतं, तर हे कोणी हे करायला पाहिजे? आमदाराला समजायला पाहिजे, आमदारांनी बोलायला पाहिजे. मी काय बोलणार आहे त्याला? मी झोपडपट्ट्यांसाठी लढाई माझी मी लढतोय. त्या जर झोप ते जमीन त्यांची असेल, शासनाची नसेल, त्यांची असेल, त्यांना मोबदला देण्यासाठी आमदारांनी लढाई लढायला पाहिजे. ते ना गावठाणामध्ये नाही प्रकल्पग्रस्तांना न्याय देऊ शकत, ते इथं काय देतील?
मी दोन याच्यासाठी उपोषण करणार आहे. झोपडपट्टीसाठी तर आहेच आहे, पण जो सतरा प्लाझा आहे, जो नवी मुंबई महानगरपालिकेने जो टेंडर काढून विकलाय त्याची सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे. त्यात शंभर करोडचा भ्रष्टाचार झालाय, त्याची सुद्धा इन्क्वायरी झाला पाहिजे. याच्यात कोणाचे हात पिवळे झालेत हे सुद्धा त्यात निघायला पाहिजे. ही पण माझी मागणी असणार आहे. या दोन या मागणीसाठी मी उपोषणाला बसणार. बारा हजार मीटरचा प्लॉट आहे म्हणजे किती करोडचा प्लॉट होता त्यावेळेस तो साठ करोडला विकला गेलाय. आज आज किंमत काय आहे त्या प्लॉटची? साठ का चौसष्ट करोडला टेंडर दिलाय, ते पण रिंग करून टेंडर दिलेलं आहे. का नव्या मुंबईतल्या बिल्डरनी का नाही घेतला? मग त्यावेळेस नव्या मुंबईतल्या बिल्डर लोकांना सर्वांना बाजूला करण्यात आला आणि आत्ताच्या बिल्डर लोकांना आणून ते देण्यात आलाय. आणि तो आज तुम्हाला मी साठ का चौसष्ट हजार माझी एखाद्या वेळेस चुकीची सुद्धा माहिती असेल, जास्त पण असू शकते, कमी पण असू शकते, पण मला वाटतं सत्तरच्या आसपासच कुठेतरी त्या तो आहे. म्हणजे आज रेट काय बारा हजार मीटर, आणि कोणी दिली परवानगी यांना? कुठल्या शासनाने परवानगी दिली यांना ही टेंडर काढायला? आणि मग तुम्ही बोंबलता सिडकोत भ्रष्टाचार होतो, एम I D सीत भ्रष्टाचार होतो. अरे तुम्हाला मी आता सांगायला लागलं तर त्यांच्या त्यांचे जे प्लॉट आहेत ना, प्लॉट त्यांचे जे काय बोलतात त्या केरण्याच्या समोरचे जे एम I D सीचे प्लॉट आहेत ना, तिथे त्या बोनकोडेचा दलित लोकांचा काय बोलतात स्मशान हडपलंय. त्या ठिकाणी स्मशान होऊन नाही देत दलित लोकांचं, कोण नाही होऊन देत. का दलितांवरती अन्याय होतो? तर गावातले दलित आहेत म्हणून बिचारे गप्प बसतात. पण आता आम्ही मी नाही गप्प बसणार, त्यांना सुद्धा न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार.